पालघरी विषय आता जसं हा श्रीन्या चौकशी माझ्याकडे त्याच्यातून काही ना काही समाधान करत आपल्या जे सांगायचं असेल दिसायचं असेल ती मी चौकशी करेन आणि आपल्याला लवकरच अहवाद साधायचा धन्यवाद समितीचा समितीचा सर्वप्रथम या ठिकाणी आई सी एस पी साहेबांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो की खरोखर या डीवायस मॅडम कडे हा चौकशी अहवाल देण्यात आलेला आहे त्या मॅडमवर विश्वास आपण ठेवायला पाहिजे कारण याच मॅडम कडून जो जबाब घेण्यात आला याच मॅडम कडे अर्ज वर्गीकरण केला गेला मोर्चा दिल्यानंतर आणि ह्याच त्या मॅडम होत्या या मॅडमने गैराईने त्या गैरईस जबाब घेतला आणि या स्वतः मॅडम मग पोलीस आल्या आणि त्याने बसून त्या ठिकाणी पुन्हा जबाब घेतला आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली म्हणजे आता आपल्याला विश्वास ठेवायला पाहिजे की मॅडमने चौकशी पुन्हा हातात घेतलेली आहे म्हणजे मॅडम शंभर करणार आणि आपल्याला एक महिन्याचा अवधी दिलाय एक महिन्यामध्ये मॅडम चौकशी पूर्ण करून आपल्याला जो काही आपल्या मोर्चाचा आव्हान आहे जो आपल्या मागण्या आहे शंभर त्या पूर्ण होतील आणि झालेला आहे असा माझा विश्वास आहे तर या ठिकाणी थोडी मी सूचना करतो सर्वप्रथम या ठिकाणी आलेले सगळे पास्टर आणि सर्व आमच्या आदिवासी बांधव आणि इतर समाजाचे सगळे आणि देवाचे सेवक लोकांचा मनपूर्वक मी आभार मानतो की तुम्ही एकता संघर्ष संघटनच्या पाठीशी उभे राहतात आणि तुम्ही एकता संघर्ष संघटनचे आज खरे हिरो आहात

शंकर गोविंद यांच्यासाठी दोनदा आहे रवींद्र जाधव साहेब राष्ट्रीय सल्लागार गोवारी साहेब बंडखा गोवारी साहेब आणि जमीनदार संतोष मालिके आहे महाबासाहेब करतो ठिकाणी इतर सदस्य आपले तलाशी कमिटी तयार झालेले आहे आपल्या विविध ठिकाणी कमिट्या तयार आहेत आणि सांगण्याचं तात्पर्य हे आहे या संघटन एक निस्वार्थपणे अहोरात्र तुमच्यासाठी कधीही एनी टाईम तयार आहे तर या संघटनेला तुम्ही जो पाठिंबा दिला आणि तुम्ही जे त्याचे सदस्य आहात याच्या पट्टीने अनेक लोक आहेत अजून पण तुम्ही इथं वेगाच वेळ काढून आलात आणि पात्रासाहेब विचार सदस्य आहेत